मी डी एस चिव्हाणे, एकशे सत्त्याण्णव इरकडुम्मे पोलिंग बूथ. अठरा तारखेला अहेरीहून आम्ही निघालो. अठरा तारखेला आम्हाला काढलं दुपारी आणि रात्री आम्ही अ, पाच किलोमीटर चालून आम्ही अ, जंगलामध्ये मुक्काम केला आणि सकाळी आम्हाला पुन्हा मग गावात जवळच एक किलोमीटर नंतर आम्हाला गावात अ, बूथवर नेऊन सोडलं. त्याच्यानंतर वीस तारखेला आम्ही सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात केली. नक्षल्यांची भीती होती, पण एक ज- जसं B S F B S F नंतर एस आर पी एफ नंतर अ, फ- आपले लोकल पोलीस यांचे तीन स्टेज जे सेक्युरिटी होती, त्याच्यामुळे आम्हाला भीतीचं काही अ, न- अ, त्यांना जाणवू दिलं नाही आम्हाला, कारण आमच्यासोबत सगळे मागं आम्हाला मदत घेऊन हे मागं पुढे सगळे पोलीसवाले अ, आपले तैनात होते. त्यांच्या सूचना त्यांना आम्ही अ, पूर्णपणे पालन केले. बोलायचं नाही, हळू चा म्हणजे चालायचं, थांबायचं नाही कुठं आणि अ, जसं त्यांनी जसं जसं इशारे केले तसं तसं चालायचं. अ, भडक कपडे लावायचे नाही, सेल कपडे लावायचे, हे सगळं आम्ही त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे वागणूक केली. माझा अनुभव तर थरारक आहे सर आणि मला खूप आवडलं. आणि म- जसं की पैदल चालणं तर आम्ही जंगलामध्ये चालतोच, कारण मी फॉरेस्टमध्ये आहे. आता मला अं, म्हणजे तिथं गेल्यानंतर मला असं वाटलं की त्यांच्यासोबत जा- जाण्यासाठी त्यांच्या पुन्हा एक अं, चांगला अनुभव मिळाला आणि रात्री मुक्काम झाला ते मला आवडला, कारण मी आम्ही तर मुक्काम करतो रात्री जंगलामध्ये, पण याच्यासोबत हे एक सप्लिमेंट झाला मला.